केंद्रशासित प्रदेशाचे सचिव I A S Sagar Doiphode हे शेलू बाजार मार्गे जात असताना तेथील नागरिकांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी डोईफोडे यांनी उपस्थित युवकांशी संवाद साधत त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी I A S Doiphode यांच्यासोबत चेतन शिंदे, सुरज चौधरी आणि राजेश सागळे हे मान्यवर उपस्थित पाहुणे म्हणून उपस्थित होते. डोईफोडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम, ध्येय ठरवणे आणि सातत्य महत्त्वाचे आहे, हे युवकांना पटवून दिले. ग्रामीण भागातील युवकांनी संधी ओळखून पुढे यावे आणि प्रशासन सेवेसारख्या क्षेत्रात आपले स्थान निर्माण करावे असे आवाहनही यावेळी त्यांनी केले. या सत्कार प्रसंगी मधुकरराव वाढेकर, डॉक्टर जायभाये, कैलास जाजू, राम राऊत यांच्यासह अनेक मान्यवर आणि तरुण वर्ग उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
खूप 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 शुभेच्छा देतो. खरं तर माझं मूळ गाव पुणे जिल्ह्यातील बारामतीजवळ टाकळी निंबोळी असून तरीसुद्धा या आपल्या एक भागाशी जुन्या काळापासून हे माझं एक नातं राहिलं. माझा आजोळ इथूनच जवळ याच याच परिसरामध्ये आहे आणि त्यामुळे लहानपणीपासून कित्येक वर्ष खूप प्रसंग आला की या परिसरामध्ये वावरण्याचा. त्यामुळे एक नातं या सगळ्या परिसराशी जुन्या काळापासून आहे. त्या सगळ्या आठवणींना उजाळा देण्याची बऱ्याच वर्षानंतर ती संधी प्राप्त झाली. त्याचं कारण असं की प्रशासकीय सेवेमध्ये गेल्यानंतर मला जम्मू काश्मीर हे राज्य अलॉट झालेलं होतं. त्या सर्वांना कदाचित त्याचा परिचय नसेल. जम्मू काश्मीरमध्ये मी मागचे दहा वर्ष विविध जिल्ह्यांमध्ये, वैष्णोदेवीच्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर होतो. त्याच्यानंतर कुपवाडा नावाचा जिल्हा आहे, डोडा नावाचा जिल्हा आहे, अशा. आणि मागचे दहा वर्ष हे काश्मीरसाठी आपण सर्वांनी माहिती की देश देशासाठी आणि काश्मीरसाठी जे अतिशय अवघड परिस्थितीतून हा सगळा भाग बघत होता आणि त्यातून मार्ग मार्ग काढत काढत कशा पद्धतीने आपण काश्मीरसाठी काम करू आणि देशाच्या अविभाज्य भागासाठी आपण कसं प्रगतीची एक नवीन.